आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खाकीत दडलाय माणुसकीचा झरा, वाहतूक पोलिसांनी रस्त्यावरच भरला खड्डा. शहरी भागात वाहतूक पोलिसांचा कार्य व त्यांची भूमिका ही सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन जीवनातील महत्त्वाचा घटक मानला जाते. परंतु वाहतूक पोलिसांकडे प्रवाशांचा बघण्याचा दृष्टिकोन काही वेगळाच असतो, हे सगळ्यांना ज्ञात आहे. परंतु त्यांच्यातील कधी चांगला समाजसेवक हा कधी कोणाच्या नजरेस पडत नाही. ते कधी रुग्णांची सेवा करतात, कधी दिव्यांग लोकांना रस्ता पार करण्यासाठी मदत करतात. असे अनेक उदाहरणं समाज माध्यमातून पुढे येत असतात. असाच काहीसा प्रकार नाशिक येथील बडी मंदिर परिसरात घडलाय. दिनांक 25 जून रोजी दुपारच्या सुमारास वाहतुकीस अडथळा ठरणारा एक मोठा खड्डा, या खड्ड्यात पाणी साचले. संबंधित महानगरपालिका कर्मचारी यांनी तो बुजवला पाहिजे होता, परंतु तसे झाले नाही. हा खड्डा चुकविण्यासाठी वाहनधारक वेळोवेळी आजूबाजूला प्रवास करत होते. या सर्व बाबी लक्षात घेत संबंधित पोलीस अंमलदार विशाल भदाणे व सोपान पवार यांनी जवळूनच जात असलेल्या एका सिमेंट मटेरियलच्या वाहनाला थांबवून त्याच्यातून मटेरियल काढून ते रस्त्यात स्वतः टाकले व पसरविण्याचे काम सुद्धा केले. मटेरियल व्यवस्थित बसवले. त्यानंतर काही तास त्या खड्ड्यापासून वाहतूक अजून बाजूला केली. रस्ता खड्डा कोरडा झाला. त्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. पोलिसांनी या केलेल्या स्तुत्य उपक्रमामुळे बघ्यांची गर्दी जमली व कौतुकाची थाप पडली. परंतु लज्जास्पद बाब हीच, पोलीस कर्मचाऱ्यांना खड्डा बुजवण्याची वेळ येते तोपर्यंत महानगरपालिका काय करते, हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्या मनात कायमच घर करून राहणार आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.